कराड उपविभागीय पोलीस कार्यालयातील पथकाची दमदार कारवाई. कराड व मलकापूर निवडणूक जाहीर होऊन काही तासांचा कालावधी उलटला असतानाच सैदापूर परिसरातील कॅनॉल येथे दोन संशयित बेकायदा शस्त्र बाळगून असल्याचे पोलीस अधीक्षक राजश्री पाटील यांना कळताच त्यांनी आपल्या पथकाला सापळा रचून कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर पथकाने कॅनॉल परिसरात सापळा रचून अल्तमश उर्फ मोन्या हरुण तांबोळी, राहणार पालकरवाडा, मंगळवारपेठ, कराड व ओमकार दीपक जाधव, राहणार होली फॅमिली हायस्कूलजवळ, विद्यानगर, सैदापूर यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस, मोबाईल फोन आणि दुचाकी असा एकूण 1,40,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, पोलीस अंमलदार प्रवीण बाबर, सागर बर्गे, प्रशांत चव्हाण आणि मयूर देशमुख यांनी केली.